नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली पस्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती देवणी आवक आली शेहेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार एकशे एक रुपये, कमाल दर सात हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा आवक आली आहे एकशे वीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. राहुरी वांबोरी आवक आली एकतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे सात.